बडनेरा मिलचाळ येथे पंचशील बहुउद्देशीय मंडळ व पंचशील बहुउद्देशीय मंडळ संचालित पंचशील अभ्यासिकाच्या वतीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. बडनेरा मिलचाळी स्थित पंचशील बहुउद्देशीय मंडळ द्वारा संचालित पंचशील अभ्यासिकेच्या माध्यमातून अत्यंत कठीण परिस्थितीतून अभ्यास करून दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू प्रमाणपत्र देऊन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख अतिथी अजय जयस्वाल व पंचशील मंडळाचे अध्यक्ष कैलास बेलेकर व संचालक मंडळातून कडून तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून स्वाभिमानी पक्षाचे कार्याध्यक्ष अजय जयस्वाल, पंचशील बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष कैलास बेलेकर, उपाध्यक्ष महादेव मेश्राम, सचिव संजय बोरकर, कोषाध्यक्ष रमेश तिरपुडे, संयुक्त पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ बनसोड व्यासपीठावर उपस्थित होते.
सामाजिक क्षेत्राची
दहावीच्या परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी अनमोल धीरज घरडे, वंशिका लीलाधर घोडेस्वार यांचा भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रास्ताविकातून सिद्धार्थ बनसोड यांनी कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट केली.
महामानव परमपूजनीय बोधिसत्व भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन करून आज आपल्या पंचशील बहुउद्देशीय मंडळ द्वारा संचालित अभ्यासिकामध्ये आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे, नुकतेच दहावीचे रिझल्ट लागले. दहावीचा पाय हा आपला भविष्याचा एक चाऊल असतो. प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते की आपला मुलगा मॅट्रिक पास झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये चांगलं चांगलं त्यानं यश मिळवलं पाहिजे, जेणेकरून आम्ही जे कष्ट केले आहे, संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षाचा फलित म्हणून आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचा अभ्यास केला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. त्याच उद्देशानं काही मुलं आपल्या आई वडिलाचं, त्यांचं कर्तृत्वाचं, त्यांच्या संघर्षाचं चांगल्या प्रकारे योग्यरित्या मान राखून ते अभ्यास करतात आणि आपलं नाव लौकिक करतात. तसेच ते आपल्या बडनेरा शहरामधील सात.
तर भविष्यात असेच घवघवीत यश प्राप्त करून आपले कुटुंबाचे नाव उज्ज्वल करावे, असा आशावाद कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अजय जयस्वाल यांनी व्यक्त केला.
तर माझी अशी शुभेच्छा आहे की बारावीला तुम्हाला खूप जास्त पर्सेंटेज मिळाला पाहिजे आणि ही अभ्यासिका हे आपलं स्वप्न आहे. पहिला दिवस मला काम करताना मी आता बडनेरा तुम्हाला काय सांगू, इथे कामं केले. माननीय आम- आपले लोकप्रिय आमदार रविभाऊ राणा आणि माजी खासदार नवनीतताई राणा यांच्या प्रेरणेमुळे आता आणि त्यांच्या खूप जास्त पाठपुरावामुळे, त्यांच्या सहयोगमुळे आपण ही अभ्यासिका बांधू शकलो. आणि मी आता तुम्हाला एक सांगतो की त्यांना मी पुन्हा आग्रह करेल, माझी खूप इच्छा त्यांना आपण आणलंही होते इथे आणि ते खूप पॉझिटिव्ह आहे. लहान मुलांसाठी तर खूप पॉझिटिव्ह आहे, शिक्षणासाठी पॉझिटिव्ह आहे. ते कोणत्याच कामात त्यांचं आपल्यासाठी नाही नाही आहे. त्यांना माहीत आहे की आपण बडनेरात एक खूप चांगले काम करत आहोत. अभ्यासिका बाकीची आपण कामं केलेली आहेत. एक मोठी अभ्यासिका पण इथं तुम्हाला माहीत आहे सगळं चालू आहे. डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर एक मोठी अभ्यासिका बाजारात होत आहे. त्यांना त्याच्यासाठी पूर्ण पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहे. इथेही आपला एक हे आपली स्वतःची आपल्या घरची एक आपली अभ्यासिका आहे. हे तुम्ही तुमच्या सगळ्यांची अभ्यासिका आहे. म्हणून आपण इथे आता येणाऱ्या काही दिवसात पहिला दोन जे अं, आपल्याला रिक्वेस्ट केलेली आहे की इथे संडास बाथरूमची व्यवस्था नाही आहे, ते पाहिजे. त्याच्यानंतर आपण एक कंपाऊंड वॉलची व्यवस्था केलेली आहे. कंपाऊंड वॉल आणि संडास बाथरूम येणाऱ्या काही दिवसात आपण ते काम करू. रविभाऊ राणा आणि नवनीत राणा यांच्या माध्यमातून आपण तेही काम करू शकतो. तेही लवकर काम करत चालू करत आहे. आणि पहिला तो तुम्हाला मी एक थोडा एक काम देतो महत्वाचं. तुम्ही तुमचा पाठपुरावा एकदम डेंजर खतरनाक असतो, म्हणून तुम्ही पाठपुरावा करा. रविभाऊकडे करा, माझ्याकडे करा, आदरणीय सुनील भाऊ राणाकडे करा. आणि आपल्याला फर्स्ट फ्लोअर बांधायचा आहे. पुढचं आपल्याला हे अभ्यास एवढी नाही ठेवायची आहे, छोटी पडते ना. तर आपल्याला याच्यावर फर्स्ट फ्लोअर येणारा आपण काही दिवसात भाऊला, मी पण सोबत करू, आपण जाऊन भाऊला निवेदन देऊन फर्स्ट फ्लोअर इथे बांधून घेऊ. आपल्या मुलांना काही कमी पडत नाही. आणि जे काही माझ्याकडून आमदार साहेबाकडून जे काही तुम्हाला मदत लागली ते आपण पूर्ण कधी तुम्ही मागायला तयार आहे. आणि वंशिका बेटा, तू अभ्यासासाठी तुला जे काही मदत असली तर तू मला सांगायचं, पप्पाला न सांगता मला सांगायचं. मी तुझ्या जे काही अभ्यासाचा खर्च आहे ते आमदार साहेबांकडून पूर्ण करेल. पण अभ्यास करायचा व्यवस्थित है ना. ट्वेल्थमध्ये तुला नाईन्टी पर्सेंट आले पाहिजे, बरोबर आहे ना भाऊ? हा? बस. आणि त्या सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा. ज्यांना पर्सेंटेज मिळाले, कमी मिळाले असेल त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप अभ्यास करायचा आणि बारावीमध्ये जास्तीत जास्त मार्क घ्यायचे. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता संस्थेचे सदस्य राजेश रामटेके, धनराज बोरकर, नितीन बनसोड, बाळू रामटेके, अरविंद मेश्राम आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला अभ्यासिकेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले विद्यार्थी घडावे, आपल्या पायावर उभे व्हावे, त्यांना कुठंतरी जॉब मिळावा या उद्देशानं. कारण तुम्हाला जॉब मिळाला जसं तुमच्या आईवडिलाला खूप आनंद होईल, तसंच आनंद आम्हाला सुद्धा होईल संचालक मंडळाला. त्या भावनेतून आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि हे दोन विद्यार्थी ज्यांचा आपण सत्कार कर केलेला आहे आपल्या अभ्यासिकेमार्फत, यांना सुद्धा मी हे यांच्यापासून हीच अपेक्षा करतो की आज जे मार्क आपल्याला दहावीत मिळाले आहे त्यापेक्षा बारावीत कसे मार्क जास्त मिळतील याहीपेक्षा यांनी दोन्ही विद्यार्थ्यांनी हे प्रयत्न करावे की मला बारावीत याच्यापेक्षा बी जास्त पर्सेंटेज मिळवायचं आहे. कारण का हा दहावी आणि बारावीचा हा टप्पा आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, हा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा टप्पा आहे. कारण का इथूनच वाटा स सगळीकडे फुटतात ज्या क्षेत्रात आपल्याला जायचं आहे. तर मी या दोन मुलांना सुद्धा विनंती करतो, म्हणजे अपेक्षा करतो यांच्यापासून की बारावीमध्ये आपण खूप चांगले पर्सेंटेज मिळावे आणि आपण जे आजच्या छोट्या कार्य कार्यक्रमाला उपस्थित झाले, आजचे आपले प्रमुख पाहुणे अजय भाऊ जयस्वाल, सरगम भाऊ, मच्छिंद्र भाऊ सिटी न्यूज चॅनलचे मच्छिंद्र भाऊ भटकर, सिद्धार्थ बनसोड आणि जे सहकारी आणि माझे सर्व चाळीतील सहकारी विद्यार्थी याचे मी सर्वांचे आभार मानतो आणि इथेच आपला कार्यक्रम समाप्त झाला असे जाईल.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.